सर्वांना नमस्कार. मी बाळासाहेब महादेव सुतार, विश्वकर्मा पांचाळ सुतार सामाजिक संस्था सोलापूर या संस्थेचा जिल्हाध्यक्ष. माझ्या डाव्या बाजूला बसले ते त्या संस्थेचे संघटक मधुकर सुतार, त्या संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक बाळासाहेब सुतार, संस्थेचे पंढरपूर तालुका अध्यक्ष चंद्रकांत सुतार, संस्थेचे उपाध्यक्ष नरसिंह सुतार, समोर बसलेले संस्थेचे बार्शी तालुका अध्यक्ष नरसिंह सुतार, उत्तर सोलापूर अध्यक्ष सचिन सुतार, त्याचबरोबर आपण सर्व पत्रकार या ठिकाणी बाळासाहेब महादेव सुतार जिल्हाध्यक्ष, आपण सर्व पत्रकार या ठिकाणी आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो.
तुमचं नाव काय? तुमचं तुमचं नाव काय?
खरं तर आज आपल्याशी बोलताना आनंद वाटतो की आपल्या या विश्वकर्मा पांचाळ सुतार सामाजिक संस्था सोलापूर या संस्थेच्या माध्यमातून वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होणारा राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळावा आणि त्या मेळाव्याच्या अनुषंगानं आपण आज या ठिकाणी आपल्याशी बातचीत करत आहोत. खरं तर हा या संस्थेची स्थापना दोन हजार सोळा सोळा साली झाली आणि या दोन हजार सोळा पासून आज आज तागायत संस्थेच्या माध्यमातून आम्ही बरेच सामाजिक उपक्रम आम्ही राबवलेले आहेत. एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही या ठिकाणी संस्थेचा विशेष कार्याचा आलेख आपणासमोर मी थोडक्यात मांडतो. खरं तर या संस्थेच्या माध्यमातून पाठीमागच्या कालखंडामध्ये संस्था स्थापन झाल्यापासून आम्ही गोरगरीब मुलांच्या मुंजी उपनयन सोहळा, त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा, तसेच राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळावा, सामुदायिक विवाह सोहळा, कोल्हापूर सांगली या ठिकाणी महापूर आला त्या दरम्यान संस्थेने केलेली विशेष मदत, किंबहुना कोरोनाच्या काळामध्ये संस्थेने केलेले समाजोपयोगी कार्य, त्याचप्रमाणे बचत गटाच्या माध्यमातून संस्थेने गोरगरीब लोकांना केलेली आर्थिक मदत आणि महिलांसाठी खास न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा याही कार्यक्रमाचं आयोजन संस्थेच्या माध्यमातून आम्ही केलेलं होतं. या अशा पद्धतीनं संस्थेचा एक आलेख हा चढता आलेख राहिलेला आहे. त्याचबरोबर आमचा हा समाज खेडोपाड्यामध्ये विखुरलेला असताना हा समाज पूर्णपणे जागृतीचा अभाव असणारा समाज आहे आणि या समाजानं कुठेतरी एकत्र यावं याच उद्देशानं आम्ही हे समाजोपयोगी कार्यक्रम राबवत असतो. खरं तर आमचा हा समाज रक्तात कला असलेला समाज आहे परंतु दिशेने असणारा समाज आहे आणि या समाजाने एकत्र यावं, एकत्र राहावं, संघटित व्हावं, एकमेकाच्या सुखादुखात अडचणी समजून घ्याव्यात म्हणून खास करून आम्ही वर्षातून एक कार्यक्रम आयोजित करत असतो. आणि त्यातलाच एक भाग म्हणून उद्या होणारा वीस तारखेचा जो कार्यक्रम आहे तो राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळावा मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्याच्या अनुषंगानं आपण सकाळच्या सत्रामध्ये एक व्यवसाय मार्गदर्शन पीएम पीएम विश्वकर्मा योजना या योजनेची माहिती, त्याचबरोबर बांधकाम कामगार आणि जिल्हा उद्योग केंद्रा केंद्राच्या काही योजना असतील त्यासंबंधी माहिती एक त्या ठिकाणी आपण सकाळच्या सत्रामध्ये एक मोफत असं मार्गदर्शन ठेवलेलं आहे. त्याचबरोबर त्याला जोडूनच दिवसभर त्या ठिकाणी कार्यक्रमाच्या स्थळी आरोग्य शिबिर आरोग्य शिबिराचं पण आयोजन केलेलं आहे, तेही मोफत. आणि उद्घाटन या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी आमचे स्थानिकचे आमदार प्रशांत मालक परिचारक यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे. त्याचबरोबर आमच्या समाजाचे दुसरे एक आमदार, मेहकर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय संजय रायमुलकर साहेब ही त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून समाजहिताचे काम करणारे, पूर्ण जिल्हाभर समाजाचं काम करणारे जिल्हाध्यक्ष आहेत, असे सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होत आहे. या राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळाव्याच्या अनुषंगानं आजपर्यंत सव्वाशेच्या आसपास वधूवरांची नोंदणी झालेली आहे आणि आम्ही त्याच ठिकाणी वीस तारखेला सकाळी सुद्धा आपण नोंदणीसाठी असे टेबल मांडणार आहोत आणि त्या अनुषंगाने सुद्धा आपण त्या ठिकाणी प्रत्यक्ष नोंदणी घेतोय आणि एक अल्प फी म्हणून नोंदणी फी म्हणून आपण पाचशे रुपये त्यांच्याकडे घेणार आहोत आणि त्याच्या बदल्यात आपण त्यांना एक पुस्तिका देणार आहोत. तर अशा पद्धतीनं मी आपल्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना, महाराष्ट्रातील समाज बांधवांना आपल्या माध्यमातून आवाहन करतो की या सुंदर अशा सोहळ्या सोहळ्यामध्ये आपल्या वधूवरांची नोंदणी करून आपण या सोहळ्याचा आनंद घ्यावा, अशा पद्धतीची मी आपणा सर्वांच्या माध्यमातून समाजाला विनंती करतो. धन्यवाद.